लाज वाटत्या लोकांचा पाण्यासाठी फोन उचललाय लाज वाटत्या लाज ह्या गावचा सरपंच असून बाहेर संडासला जातोय का तर बाथरूम मध्ये वतायला पाणी नाही हगंदारी मुक्त गाव स्वच्छ भारत अभियान कुठे ठेवायचं आहे ते काय पेटवायचं आहे का असला अभियान जानेवारी महिन्यापासून लोकांनी पाण्याची मागणी आहे इकडं रेला पाणी सोडा म्हणून जानेवारीत पत्र दिलतं जानेवारी गेला फेब्रुवारी गेला मार्च गेला एप्रिल गेला मे चालला चार दिवसात पाणी राहण्या दिला म्हणून सांगतात एक दिवस आठ लोकांसने पाणी सुटतोय ते पण पाच आणि दहा मिनटं लोकांचा पाहण्यासाठी फोन आला तर फोन उचलाय सुद्धा लाच वाटत्या आज तर स्वयंपाकाला सुद्धा पाणी नाही आज सण आहे किती वेळा प्रशासनाला सांगायचं किती वेळा त्याला फोन करायचा इकडं दहा किलोमीटर वर कॅनॉलन रस्त्या रस्त्यावर पाणी आहे खाली इकडं पाणी आहे पाणी नाही फक्त येरळा काठावरच्या गावांनाच राजापूरला पाणी नाही ढवळीला नाही तुर्चीला नाही निमणीला नाही बेंद्रीला नाही शिरगाव कवटीला पाणी नाही अजिबात काय केलं या काटच्या गावाने लोकसभेचं मतदान झालं आता आता आमची गरज नाही तुम्हाला असंच आम्ही समजलं पाहिजे किती वेळा मागायचं त्यांना किती वेळा विनंती करायची लोकांचं पाण्यासाठी फोन उचलायला लाज वाटायला लाग लागल्या लाज या अंडर पॅन्टन पाण्याला वाढू का नाही आता तर वाटते की गावातनं फिरायची लाज वाटत्या लोक अंगावच्या आता कापडेच काढणार आहेत पाणी सोडलं पाहिजे हो पाणी सोडलं पाहिजे कधी सोडणार आहे पाणी तुम्ही एरियाला पाणी सोडा आमच्या गावातल्या द्राक्ष बागा छाटणी झाल्या वाळून चालल्या त्या लोकांसनी अक्षरशः संडासला पाणी नाही आता संडासला आमच्या तुरची गावात लोकांना पाणी नाही विनंती करतो आहे मी मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री अजित दादा देवेंद्र फडणवीस साहेब मी आता तुम्हालाच विनंती करतो की तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही प्रशासनाला सूचना द्या आणि ये नदीला लवकरात लवकर पाणी सोडा लवकरात लवकर पाणी सोडा ही आता मी तुम्हालाच विनंती करतो आहे गावचा सरपंच विकास डावरे धन्यवाद